महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लमादेवीच्या यात्रेला सुरुवात. यात्रेची ट्रस्टच्या वतीने जय्यत तयारी. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेची जय्यत तयारी जत येथील श्री यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुलराजे डफळे व त्यांच्या सर्व टीमने केलेले आहे. TV1 मराठीच्या टीमने आज जत येथील यात्रेमध्ये भेट देऊन त्यांच्याशी बातचीत केली. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या मंदिराच्या आवारामध्ये. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचं आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा येत्या 2 ते 3 दिवसापासून सुरू होणार आहे. मुख्य दिवस हा 26, 27, 28 हे 3 मुख्य दिवस आहेत. माझ्या समवेत श्री यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय डफळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण एकंदरीत यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, जे व्यावसायिक लोक आहेत त्यांना जागा कशा पद्धतीने दिलेली आहे, तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे, महाप्रसादाची व्यवस्था कशा पद्धतीने केली आहे. गेल्या वर्षभरापासून श्री यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी पर्यटन स्थळ व्हावं अशा पद्धतीनं या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. काही बांधकामं या ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्याच्या या दुष्काळी भागामध्ये श्री यल्लम्मा देवी देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी एक पर्यटन स्थळाच्याकडं याची वाटचाल सुरू आहे. जवळजवळ 5 ते 6 लाख भाविक दरवर्षी या ठिकाणी येतात. आता जवळजवळ जर आपण बघितलं तर येत्या 2 दिवसापासून या ठिकाणी काही व्यावसायिक लोक आलेले आहेत, हॉटेलवाले आलेले आहेत, त्यानंतर नारळवाले या ठिकाणी आलेले आहेत. काही लोक येत्या 2 दिवसामध्ये येणार आहेत. त्यामुळे एकंदरीत कशा पद्धतीनं या यात्रेचं नियोजन सुरू आहे त्यांना आपण यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
श्री यल्लम्मा देवीची यात्रा गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी सुरू झालेली आहे. 26 तारखेला मुख्य दिवस आहे. काय सांगता येईल तुम्हाला यात?
ही यात्रा 26 तारखेपासून सुरुवात होत असून या यात्रेचं पूर्वनियोजन म्हणून प्रांत व आमदारांच्या पूर्व बैठक झाली.
एक बैठक झाली. हा.
पूर्व त्या बैठकीत सर्व शासकीय जे अधिकाऱ्यांचे जे प्रश्न होते, जे प्रतिष्ठानला सांगितलं, त्यानुसार सर्वांचं सहकार्य असते प्रत्येक डिपार्टमेंटचं. येत्या 26 तारखेपासून 26 तारखेला गंधवटीचा दिवस असतो. त्याच्यानंतर 27ला नैवेद्य, 28ला कीच पडतो आणि 28ला देवीचं कीच झाल्यावर देवीचं दार बंद होतं आणि अमावस्याला परत खुलतं 30 तारखेला.
कार्यक्रम होतो
आणि ह्या यात्रेच्या नियोजनासाठी प्रतिष्ठानची जवळजवळ 80 एकर जागा असते, ती सर्व आम्ही आखली जाते. त्याचं रीतसर म्हणजे जे
नियोजनबद्ध करून ते तुम्ही ती जागा दिली जाते.
जागा दिली, नारळवाल्यांचे एक एक लाईन आम्ही देतो. त्यासाठी आमचे सर्व सगळ्यांचं सहकार्य असते. प्रतिष्ठानचे सदस्य पण ह्याच्यात ही जवळ यात्रा प्रतिष्ठान जवळ 15 वर्ष ही यात्रा करत आहे. सर्व सर्व व्यापारी आम्हाला मदत करतात व आमचे सगळे प्रतिष्ठानचे जे आता सर्व सहकार्य आहेत, त्यांचं सहकार्य होत आहे.
मदत करतात.
ही यात्रा चांगल्या प्रकारे होईल. या वर्षी पाऊस पाणी चांगलं झालं आहे. आणि ह्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या ह्या काळात शेतकरी जरा मोकळा असतो, त्याचं पीक पीक निघालं असतं आणि थंडीचे दिवस असतात की जनावरांनाही त्रास होत नाही.
पीक निघालेलं असतं. त्रास होत नाही, बरोबर. यात्रेमध्ये पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे?
पिण्याच्या पाण्याची देवीच्या बाजूला शेजारी विहीर, यल्लमादेवीची विहीर, मोठी विहीर आहे. प्लस प्रतिष्ठानचे एक दोन का तीन बोर आहेत. त्या बोर ह्या वर्षी पाऊस काळ चांगला झाला असून त्या बोरला चांगलं पाणी आहे व त्या त्या परिस्थितीत पाण्याची सोय केली जाते.
यल्लम्मा देवी प्रतिष्ठानच्या वतीनं या परिसरामध्ये काही तुम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, काही महत्वाचे बांधकाम सुरू आहेत आणि एकंदरीत हा परिसर पर्यटन स्थळ व्हावा असे जत तालुक्यातील नागरिकांची सुद्धा मागणी आहे. यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत?
प्रतिष्ठानतर्फे जो ह्या वर्षी एक अन्नक्षेत्रात मोठा हॉल जवळ 30 लाखाचं 30 लाख खर्च करून एक 30 लाखाचा हॉल केला गेला आहे. बाथरूमचे एक सोय केली.
स्वच्छतागृह सुरू केलं.
स्वच्छता स्नानगृह, स्वच्छतागृह केलं गेलं आहे. एक नारळवाल्यांच्या विक्रेत्यांसाठी एक त्यांना स्थान दिलं गेलं आहे व पुढच्या काळात ब्लॉक्स लावायचे आहेत.
हा, निवासस्थानाची काय व्यवस्था केली आहे? भक्त लोक जर आले तर?
भक्तनिवास आणि मंगल कार्यालय जिथं, कारण ही यात्रा क्षेत्र मोठं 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 क्षेत्र आहे, त्या त्या वर्षभर मोकळंच असतं. त्यानुसार प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी. हा, सध्या अन्नदान सुरू आहे सध्या?
हो, अन्न अन्न अन्नदान चालू आहे.
यात्रेमध्ये पण देणार आहे तुम्ही लोकांना? किती लाख लोक येतात दरवर्षी आणि कुठले कुठले लोक येतात?
पूर्व महाराष्ट्र, आपलं गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधूनही लोक येतात. त्यांच्या आधी फोन येतात, काही काही फोन करतात. एक व्हॉट्सअप ग्रुप पण केला गेला आहे, त्याच्यात त्यांना सगळ्या सगळी माहिती दिली जाते. सर्वांचं सहकार्य असतं त्याच्यात.
यात्रेमध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी दरवर्षी सांगली पोलीस आणि जत पोलीस या ठिकाणी चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवला जातो. यावेळेला कशा पद्धतीने नियोजन आहे? काही एनसीसी विद्यार्थी असतात, जतील राजारामराव महाविद्यालयातील काही एनसीसी विद्यार्थी असतात, ते कशा पद्धतीने नियोजन केले तुम्ही तिथं?
आमचं यल्लमा प्रतिष्ठानतर्फे जो 50 ते 80चे प्रायव्हेट सिक्युरिटीचे पोरं पोरं ठेवतो. प्लस आम्ही एनसीसी, राजाराम कॉलेजचे एनसीसीचे विद्यार्थी असतात आणि आमचे सगळे सहकार्य करतात. आणि यावर्षी प्रतिष्ठानतर्फे प्रत्येक गल्ल्यांमध्ये आम्ही फायर एक्सटिंग्विशर देतो की ज्या जरी काय दुर्घटना झाली तर लवकरात लवकर ती हे त्याचं हे केलं जाईल, तिथलं ते नियोजन केलं जाईल.
तिथल्या तिथे नियोजन करता येईल. हां, तुमची एक अशी कमिटी केलेली आहे, त्याबरोबर तुम्ही काही मुलं सुद्धा ठेवलेली आहेत, ते यात्रेमध्ये सातत्याने फिरत असतात आणि लोकांना सुद्धा समजावून सांगत असतात किंवा गर्दी झाली यात्रेमध्ये, व्यावसायिकांना काही प्रॉब्लेम झाला तर तातडीनं त्या ठिकाणी ते नियोजन केलं, ते कशा पद्धतीने केलं जातं?
हो, फिरत असतात. जे त्यांची एक प्रत्येक एक एक ग्रुप केला जातो, ते सगळं जबाबदारी दिली जाते, ते सर्व यात्रा फिरतात.
त्यांना एक जबाबदारी दिली जाते.
त्यांच्याकडे वॉकी टॉकी, कारण गर्दी झाल्यावर फोन मोबाईल लागत नाहीत या यात्रेत, तर त्यांच्याकडे प्रत्येक ह्याच्याकडे एक वॉकी टॉकी दिला जातं. त्यांच्याकडून सर्वांचं एक सहकार्य, एक कंट्रोल रूम केली जाते, त्याच्यात त्यांनी आपलं आपलं काय असलं तर लगेच त्याचं नियोजन केलं जातं.
जतची श्री यल्लमादेवीची यात्रा म्हटल्यानंतर अगदी दिवाळीला सुद्धा काही जण येत नाहीत, मात्र जे जत तालुक्यातील जे भक्त लोक आहेत ते पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यामध्ये विखरलेले आहेत, त्यामुळे हमखास ते यात्रेसाठी येतात. आल्यानंतर इथं काय भेटतात तुम्हाला?
हो, नक्की सगळं भेटतात, आपलं आपलं मनोगत व्यक्त करतात. त्यांचं वर्षभर त्यांची काय देवीला काय आपलं मागणी केली जाते ते पूर्ण झाले असून यात्रा किचा दिवशी जी मंदिराच्या पालखी फिरते त्याच्यावर हळद कुंकू उधळून आपलं खारी खोबरं उधळून नवस पूर्ण करतात.
नवस पूर्ण करतात. हां हां. पहिल्या दिवशी गंधोटीला सुरुवात होते, ते कशा पद्धतीनं ते त्याचं नियोजन असतंय? कारण आता पारंपरिक पद्धतीने गेल्या जवळजवळ 150 वर्षापासून ही पारंपरिक पद्धत सुरू आहे, तेव्हा आता येणाऱ्या पिढीला ते नवीन वाटतंय, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला? कशा पद्धतीने लोक लिंब नेसून ते हे करतात, काय सांगता येईल त्याचं?
हे पूर्वीपासून ही पद्धत चालू आहे आणि जे लोक आपली जे देवीला मागून घेतात आणि ज्यांचं जे जे आपलं लिंब नेसून आपल्या कमरेला लिंबाचा पाला नेसून देवीचे 5 प्रदक्षिणा काढून आपल्याला देवीला काय नवस मागतात व ते नवस जर पूर्ण झालं पुढच्या वर्षी येऊन आपलं ते देवीच्या पुढच्या ह्याच्यात कुंड असतंय, कुंडात आंघोळ करून आपलं ते फिरतात.
सलग 3 वर्षे नवस फेडण्यासाठी यावं अशी एक आख्यायिका आहे, बरोबर आहे?
बरोबर, कीच आणि नवस 2-3 वर्ष करावं असं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो हे आहे त्या दिवशी अगदी पहाटे 5 वाजल्यापासून अनेक लोक आपण जर बघितलं तर चुलीवरती पुरणपोळीचा नैवेद्य करतात, दिवसभर त्या ठिकाणी नैवेद्य सुरू असतो. आणि तिसरा दिवस आहे तो किचाचा दिवस असतो. अतिशय प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होते. तुमच्या राजवाड्यापासून ते वाजत गाजत अगदी शहरापासून ते इथं साधारणतः 11 पर्यंत पालख्या इथे येतात आणि मंदिरात पूर्ण प्रदक्षिणा घालून त्यानंतर किचाच्या ठिकाणी जातात. तो क्षण कसा आहे वाटते तुम्हाला? कुठून कशी सुरुवात होते पालखी आणि यात्रेमध्ये कसे आले जातात?
ते क्षण म्हणजे एक वेगळंच असतंय. नेहमी पालखी आपली ही एकच पालखी असेल जी पळत धावत असतात लोक. काय काय सगळं बाकी सगळीकडे आपण पालखी बघितला तर चालत असतात. ही एकच पालखी असेल जी लोक धावत धावत पालखी होते, प्रदक्षिणा पार करतात देवीची.
तुमच्या वाड्यावरून किती वाजता बाहेर पडते पालखी?
एक 6 वाजता, सकाळी 6 वाजता तिथं पूजा करून पुजाऱ्याचा मान सन्मान करून पालखी देवीचं घोड्यावर बसतात आणि तिथून गावातले वाजत वाजत गाजत मग
सकाळी 6 वाजता. काय असते तिथं? म्हणजे पहिल्यांदा पूजा करून पुजारी घोड्यावर बसतात. तिथून सुरुवात कशी होते ते? नाही, कुठून कुठून असे कुठल्या गल्लीतून वगैरे जाते ते?
राजवाड्यापासून शिवाजी चौक व सर्व गावातून एक 5 प्रमुख
मानकरी आहेत.
मानकरी असतात, त्यांच्या घरी त्यांचं पालखीचं हे काय पूजा केली जाते.
मानकरी, हा हा, पूजा करतात, पूजापाठ करून ते पुन्हा यात्रेकडे प्रयाण होते.
पुन्हा यात्रा
किती लोक असतात त्या पालखीबरोबर?
पालखीवर एक हजारभर तर सहज लोक जास्तीच असतात, त्याचं कधी कोणी लक्ष दिलं नाही.
लोक असतात. हा हा, वाजत गाजत मिरवणुकीने ती पालखी इथं यल्ला मंदिरच्या परिसरात येते.
वाज येते.
त्यानंतर किती फेऱ्या होतात त्याच्या?
एक पाच फेऱ्या देवीच्या भोवतीने एक 5 फेऱ्या होतात. मग पुजाऱ्याची मग पुजारी आंघोळीला जातो आणि मग मग किचाकडे तो प्रस्थान करतो.
हा हा, त्यानंतर तिथं सुद्धा फेरी होते पालख्यांची आणि पुजाऱ्यांनी केसामध्ये प्रवेश केल्यानंतर यात्रेची सांगता होते.
तिथे पाच फेऱ्या यात्रेस सांगतात.
त्यानंतर काय पुढं मग देवीचं मंदिर बंद केलं जातं आणि ते कधी उघडतं परत?
ह्या वर्षी म्हणजे 29 तारखेला ते किस झालं, ते 1-2 वाजेपर्यंत किस होतो.
हा,
त्यानंतर मंदिरचं द्वार बंद होतं आणि त्याच्यानंतर परत अमावस्याला हे पूजा सकाळी पूजा करून दार खुलं होतं.
अमावस्येला सुद्धा प्रचंड गर्दी होते, कारण पहिल्यांदा यात्रा ही आता सुरूच होते. यात्रा फुटल्यानंतर पुन्हा अमावस्येला गर्दी होते. म्हणजे कशा पद्धतीनं तिथं परत आणि 2-3 दिवस असते यात्रा?
हे म्हणजे आता एक आपण हे बघितलं तर पहिले 3 दिवस हे गावातले लोक असतात, पण जवळ बाहेरचे हे आपण म्हणतोय ते बाहेरचे लोक, बाहेर राज्यातले लोक येतात, त्याच्यामुळे ही गर्दी होते. आणि अमावस्येनंतर आपल्या जतचे व जतच्या आसपासच्या खेड्यातले लोक असतात गावातले, ते अमावस्याला त्याच्यानंतर येतात आणि यात्रेचं जे स्टॉल्स असतात, हे असतात, पाळणे असतात, त्याचा लाभ घेतात.
जतची यात्रा म्हणलं की हमखास तमाशा मंडळ जर आपण बघितलं तर 40-50 वर्षापासून हमखास तमाशा मंडळ येतात. यावर्षी कुठले कुठले तमाशा मंडळ येणार आहेत?
हे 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 दरवर्षी असतात, पण ही परंपरा तमाशाची परंपरा ही हळूहळू कमी होत आली आहेत. ही आजकाल TV मोबाईलच्यामुळं हे सर्व कमी होत आलं.
पूर्वी पिक्चर टाके असायच्या, आम्ही सुद्धा खाली बसून अगदी आनंदानं बघत होतो.
पिक्चर टाकी असायच्या.
त्याचं जर एक उदाहरण सांगायचं असेल तर 15-20 वर्षापूर्वी माहेरची साडी नावाचा एक पिक्चर आला होता.
त्यात तो पिक्चर आम्ही अगदी खाली ह्याच्यामध्ये बसून बघितलेला आहे. त्यानंतर हळूहळू प्रगती झाली, त्यानंतर यूट्यूब सुरू झालं, त्यानंतर वेगवेगळे इंटरनेट आले, हे आले, त्यामुळे तो प्रकार बंद झाला.
बंद झाला.
पण तमाशा एक असा आहे की अजूनही तमाशाचा बाज सध्या टिकून आहे.
हाय हाय.
म्हणजे आता कुठला तमाशा येणार आपल्या यात्रेमध्ये?
मंगळ बनसोड्याचा येणार आहे, पण ते ते म्हणत होते सगळीकडे महाराष्ट्रभर त्यांचंही सगळं जरा कमी आलंय प्रमाण.
प्रमाण कमी आलंय, पण ह्या वर्षी नेमकं येणार आहे ते.
प्रमाण कमी आलं, येणार आहेत.
Okay okay okay. एकंदरीत जर बघितलं तर तमाशा आपल्याकडं असतोय, त्यानंतर काही वेगवेगळे छोटे छोटे कार्यक्रम असतात. त्यानंतर आपल्याकडं जर यात्रेमध्ये बघितलं तर आपल्या यात्रेमध्ये जे गुलाबजामुन आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक आणि इतर राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत. कुठलेही व्यक्ती जर यात्रेत आली तर जाताना किलो 2 किलो गुलाबजामुन घेऊन जातात. त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
तेच हे देवीचंच एक वैशिष्ट्य आहे, कारण इथले टेस्ट वेगळी आहे.
आणि त्याची टेस्ट वेगळी आहे.
हे व्यापारी चांगला गावात घेतला
तुम्ही ते जर गुलाबजामुन सांगलीमध्ये घेतला किंवा गावात घेतला तर त्याची टेस्ट लागत नाही. त्या टेस्टचं वैशिष्ट्य काय?
ते काय देवीचंच म्हणायचं, देवीचंच एक हे, कारण हे व्यापारी तिथले हे खंडागळे असो बाकीचे सगळेच व्यापारी म्हणतात की इथं आम्ही जे इथं करतोय कारागीर पण तोच असतोय गुलाबजाम करणारा, पण इथली टेस्ट वेगळी असते, त्याच्यामुळे हे प्रसिद्ध झालंय.
हा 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 पण इथली टेस्ट वेगळी आहे. साधारण लाखो कोट्यवधी रुपयाचे उलाढाल त्या गुलाबजामुनवरती खर्च होते.
नक्की
माझ्या माहितीप्रमाणे जेवढे 4-5 लाख लोक जे यात्रेला येतात प्रत्येक माणूस हा गुलाबजामुन घेऊन जातो, असे वैशिष्ट्य आहे.
थोडाफार तर घेतो सगळे.
आणखीन काय सांगता येईल यात्रेचं वैशिष्ट्य?
एक रितसर सगळं लाईन टू लाईन सगळं आखणी करून आम्ही सगळे स्टॉल्स दिले जातात. अलीकडं गर्दी होत नाही.
त्यामुळे गर्दी होत नाही.
आणि ही आजकाल जनावरांसाठी जो एक वेगळंच खिलार जनावरांसाठी जो 12-13 एकर रान आहे,
मार्केट कमिटीच्या माध्यमातून त्याचं नियोजन केलं जातं. ते त्यांचे खिलार जनावरांचं प्रदर्शन असतंय, त्यानंतर त्यांना बक्षीस वितरण समारंभ सुद्धा केला जातो.
नियोजन केलं जातं, तेही फार मोठं खिलार जनावर बक्षीस असतं. बरोबर.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत येथील श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुलराजे डफळे. त्यांनी एकंदरीत संपूर्ण यात्रा कशा पद्धतीनं या ठिकाणी भरते, यात्रेची पारंपरिक पद्धतीने यात्रा कशा पद्धतीने असते, एकंदरीत यात्रेमध्ये कशा पद्धतीने नियोजन केले याची संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. नमस्कार. माझ्या समवेत प्रतिष्ठानचे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून प्रतिष्ठानमध्ये काम करणारे माननीय मोहनराव माने पाटील माझ्या समवेत उपस्थित आहेत. गेले अनेक वर्षे ही यात्रा अगदी सातत्यानं यात्रेमध्ये ते नियोजन करतात. त्यांच्याबरोबर ते टीम आहे, प्राध्यापक कुमार इंगळे आहेत, पापा संधे आहेत, त्यांच्याबरोबर मोहनराव चव्हाण साहेब आहेत आणि ज्ञानेश्वर धुमाळ आहेत.
मोहनराव चव्हाण आहेत, ज्ञानेश्वर
धुमाळ बरोबर का?
बरं,
हा, ज्ञानेश्वर धुमाळ आहेत आणि कैलास गायकवाड आहेत.
कैलास गायकवाड आहेत,
अतिशय चांगली पद्धतीने जी टीम आहे ही टीम रात्रंदिवस या ठिकाणी कशा पद्धतीने काम करते ते आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्ते.
जतची आई यल्लमाची यात्रा या मोठ्या उत्साहाने आनंदाने भरते. आई यल्लमा यात्रा निमित्त भरत असताना आई यल्लमाकडे जे बघितलं जातं ते एक नवसाला पावणारे आणि जागृत देवस्थान म्हणून त्याच्याकडे आपण सर्वजण बघतो. एक श्रद्धेनं आणि आनंदानं या आई यल्लमा देवीची यात्रा जत शहरामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये भरते. यामध्ये सर्व जाती धर्मातील लोकांचा सहभाग यामध्ये असतो. स्वइच्छेनं लोक यामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी, आपलं नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येतात. गंध आणि ओटीचा हा पहिला दिवस आहे आणि या गंध आणि ओटीच्या पहिल्या दिवशी ट्रस्टच्या वतीनं आम्ही सर्व सहकारी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सर्व स्वयंसेवक सर्वजण एकत्र येऊन त्या देवीच्या भाविकांचं कसं स्वागत किंवा येणाऱ्या भाविकांची व्यवस्था, आम्ही रांगेतून त्यांना दर्शन असेल, गंध आणि ओटीसाठी म्हणजे वेगळा कुंड आहे, स्नान घेण्यासाठी, तो गंध घेण्यासाठी वेगळा कुंड आहे, स्त्रियांसाठी वेगळा आहे आणि पुरुषासाठी वेगळं असं नियोजन आहे.
कसं नियोजन करताय
आणि या ठिकाणी चोरी होऊ नये म्हणून आम्ही वेगवेगळे CCTV प्रतिष्ठानच्या वतीनं लावण्यात आले. महाराजांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत शार्दूल सिंहाजी महाराज डफळे असतील, स्वर्गीय श्रीमंत अनिलराजे डफळे सरकार असतील, मासाहेब बहिणीसाहेब महाराज असतील श्रीमंत, त्यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण टीम यात्रा मोठ्या उत्साहात आनंदामध्ये भरते. आपल्या सर्वांचा जतवासियांचा यामध्ये
मोठा सहभाग
असतो आणि यामध्ये मानकरींचा वेगवेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या समाजाला मान दिलेला आहे. पूर्वीपासून चालत आलेली प्रथा परंपरा आज देखील श्रीमंत शार्दूल श्रीराजी डफळे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा मोठ्या आनंदाने भरते.
ओके. एकंदरीत तुमची जी टीम आहे, वारंवार यात्रेमध्ये तुम्ही फिरत असताय किंवा एखाद्या व्यावसायिकांना प्रॉब्लेम झाला किंवा एखाद्या माणसाला काही वेगवेगळे विषय असतात यात्रेमधले, तर लगेच तुम्ही तातडीने जाते, तो विषय कसा असतो तो किंवा तो प्रसंग कसा असतो?
समजा एखाद्या अचानक काहीतरी तिथं घटना घडली तर आमची एक टीम आहे, यामध्ये टीममध्ये वेगवेगळे फोर्स म्हणून असतात. आम्ही प्रतिष्ठानच्या वतीनं एक पंढरपूर म्हणून खास फोर्स मागवलेले आहेत, आमची ते स्वतःची टीम आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे वॉकी टॉकी म्हणून सिस्टीम असते, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याची माहिती मिळते.
ते लगेच ऑफिसमध्ये त्याची माहिती मिळते.
त्या ठिकाणी संग्रामराजे शिर्के असतील, त्यानंतर विजय कोळे आहेत, धुमाळ आहेत, ही सर्व आमची टीम आहे. कैलास गायकवाड असतील, श्री जाधव आहेत, ही सर्व कुमार इंगळे, आम्ही संपूर्ण टीम, पापा संधी असतील, त्या सगळे काम करणारी, सर्व स्वइच्छेने काम करणारी सर्व मंडळी आहेत. एक भावनित्मक या दृष्टिकोन देवाची सेवा करण्यासाठी सर्व सातत्यानं या ठिकाणी उभं आहेत. ती सर्व मंडळी या देवीची यात्रा चांगल्या पद्धतीने आणि भाविकांना त्रास होणार नाही, त्या येणाऱ्या व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही, इथं चांगल्या प्रकारची सोय केली जाईल अशी आम्ही व्यवस्था. अग्निशामक फायर, छोटं फायर प्रत्येक आम्ही व्यापाऱ्याला दिलेलं आहे प्रतिष्ठानच्या वतीनं. असं काही कुठं घटना होणार नाही आणि होऊ नये, आणि जरी झाली तरी थोडंसं आम्ही त्याची काळजी आम्ही थोडंसं प्रतिष्ठानच्या वतीने घेत असतो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य, आपण सर्वांनी सहकार्य करावं हीच या ठिकाणी भावना आहे.
ओके, धन्यवाद. नमस्कार, माझ्या समवेत प्राध्यापक कुमार इंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया यात्रेचे नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे.
नमस्कार, मी कुमार इंगळे. श्री यल्लमा देवीची यात्रा या वर्षीचे संपन्न जे ते 26, 27, 28 डिसेंबर 2024 रोजी संपन्न होत आहे.
त्याच्याही पूर्वी 15 दिवस अगोदर यात्रेचं नियोजन जे आहे ते श्री यल्लमादेवी ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. त्या ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुल सिंहराजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्णपणे व्यवस्थित नियोजन या ठिकाणी केलं जातं. वेगवेगळे दुकाने जे आहेत ते दुकाने येतात. त्या यात्रेचे एक वैशिष्ट्य किंवा व्यापाऱ्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे गर्दी होत नाही, दुकानामध्ये गोंधळ होत नाही, की नारळ लाईन म्हणजे एका वडीनं सगळी नारळ लाईन असते, स्टेशनरी लाईन एका वडीनं असते, कुंकवाची लाईन एका वडीनं असते, भांड्यांची लाईन एका वडीनं असते.
थोडं व्यवस्थित वाटलं का? चांगलं सांगतोय तुम्ही. मला तर ते बोलून बोलून सवय झाली.
आणि हे जागा देण्याचं काम जे आहे मंडळाचे जे कार्यकर्ते जे आहेत ते संपूर्ण या ठिकाणी दिवसरात्र थांबून, कारण यात्रेकरू जो व्यापार करणार आहे तो कधी दिवसा येतो, दुपारी येतो, कधी रात्रीसुद्धा येतो.
आम्हाला पुढचं झालं भीती वाटत नाही आता, भीती वाटत नाही. त्यांचं आहे पत्रकारांचं आहे.
एकही व्यापारी नाराज होत नाही, अशा पद्धतीने नियोजन केलं.
एकही व्यापारी नाराज होत नाही, अशा पद्धतीने नियोजन केलं जातं. त्यामध्ये संग्राम राजे शिर्के असतील, विजय कोळी असतील, ज्ञानेश्वर धुमाळ असतील, पाचंगे असतील, कैलास गायकवाड असतील, सलीम शेख असतील, असे बरेचसे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. मोहनराव चव्हाण असतील, मोहनराव माने पाटील असतील, कैलास गायकवाड असेल, जाधव असतील, असे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळं नियोजन या ठिकाणी करतात. व्यापाऱ्याचा फोन आला की त्या ठिकाणी यापैकी कोणतरी एक तिथं जातं आणि लगेच तो प्रश्न जातो, प्रश्न या ठिकाणी सोडवला जाता, मार्गी लावला जातं. म्हणजे कोणताही व्यापारी या ठिकाणी आला की नाराज जो आहे तो नाराज या ठिकाणी होत नाही. त्याला जागा देण्याचं <clears throat> काम जे आहे ते काम या ठिकाणी केलं जातं. पाण्याची व्यवस्था जी आहे ती पाण्याची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. संरक्षणाचं जर म्हणेल तर पोलिसांचं सहकार्य या ठिकाणी असतंच, <clears throat> पण प्रतिष्ठानच्या वतीनं की खाजगी सुरक्षा गार्ड जे आहेत ते या ठिकाणी पंढरपूरहून मागवलं जातं आणि यात्रेतल्या प्रत्येक लाईनीला प्रत्येक दुकानाच्या रांगेत वाकेटकी दोन त्यांचे शिफ्ट केले जाते, एक सकाळ शिफ्ट आणि रात्रीची शिफ्ट. आणि त्यात रात्री जास्त गार्ड या ठिकाणी संपूर्ण यात्रेमध्ये रात्रभर या ठिकाणी पहारा जो आहे तो पहारा या ठिकाणी देत असतात. त्यामुळे इथं येणारा व्यापारी जो आहे तो अगदी बिनधास्त या ठिकाणी असतो. त्यांच्या मनात कोणती भीती जी आहे ती भीती या ठिकाणी असते. त्याचबरोबर राजे रामराव महाविद्यालयातील NCCचे <clears throat> विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थीसुद्धा यात्रेमध्ये आपली सेवा जी आहे ती सेवा या ठिकाणी देत असते. त्यांचेसुद्धा बॅचेस जे आहेत ते बॅचेस या ठिकाणी पडलेले असतात आणि त्याप्रमाणे विद्यार्थी अगदी प्रामाणिकपणे हे काम जे आहे ते काम या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर राजे रामराव महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी जे आहेत की यात्रा संपल्यानंतर बऱ्याच यात्रेमध्ये प्लॅस्टिकचा या ठिकाणी वापर होतो, प्लॅस्टिक कागदाचा वापर होतो. तर या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचे जवळजवळ 200-300 विद्यार्थी सहभाग घेऊन संपूर्ण यात्रेचा परिसर जो आहे किंवा प्लास्टिक उचलण्याचं ते नष्ट स्वच्छ करण्याचं काम या NCC विद्यार्थ्यांच्या मार्फत या ठिकाणी केलं जातं.
स्वच्छ केलं जातं.
त्याला प्राचार्यांचं सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य जे आहे ते सहकार्य या ठिकाणी असतं. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
Press the bell.
Bell icon on the YouTube app and never miss another update.